डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
शहर पोलिसांनी सीईआयआर पोर्टल आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून सोलापुरातून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे सेहेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे एकूण दोनशे एकतीस मोबाईल हँडसेट हस्तगत केले आहेत. या मोबाईल मालकांचा शोध घेऊन ते परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाळ झालेल्या आणि चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटची माहिती मिळवण्यासंदर्भात सीईआयआर पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. सदरील पोर्टल आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोलापूर शहरातून गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची माहिती प्राप्त करून घेऊन त्यांचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांची विविध पथके परजिल्ह्यामध्ये आणि परराज्यात पाठवण्यात आली होती. सदरील तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी सीईआयआर पोर्टल आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे अतिशय कुशलतेनं तपास करून गहाळ झालेले विविध कंपनींचे सुमारे सेहेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे एकूण दोनशे एकतीस मोबाईल हँडसेट हस्तगत केले आहेत.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.